या दुनियामध्ये जर खरंच कुणी कॉम्प्रोमाइज केला असेल तर तो म्हणजे एका मुलीचा बाप. कारण एक बाप एका मुलीला जन्माला आणतो, तिला लहानाचं मोठं करतो, तिला शाळा शिकवतो आणि ती मोठी झाली की तिचं कन्यादान करून दुसऱ्याच्या हवाली करतो. कारण देवाने रचलेल्या संसाराची ही गाडी पुढे चालत राहावी म्हणून आई तर बोलून आपलं प्रेम दाखवते, पण बाप कधीच दाखवत नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, एका मुलीवर एका बापा एवढं प्रेम कोणीच करू शकत नाही. तो खूप प्रेम करतो, पण तो आपल्याला कधी दाखवत नाही. आपल्या काळजाच्या तुकड्याला दुसऱ्याला देऊन टाकतो. 5 लाख हुंडा, 10 तोळे सोनं, एक पल्सर गाडी, पूर्ण आयुष्याची कमाई निघून जाते बापाची एका मुलीचं लग्न करण्यासाठी. घरात 1 रुपया जरी नसला तरी 5 लाख हुंडा देण्याची हिंमत करतो, कारण आपल्या मुलीचं चांगलं करण्यासाठी. इकडून तिकडून पैसे जमा करून कुणाचे 5 रुपये टक्क्याने, कुणाचे 10 रुपये टक्क्याने घेऊन लग्नाची तयारी करतो. आणि ज्या दिवशी लग्न असतं ना, त्या दिवशी आईला रडताना सगळ्यांना पाहिलं, भावाला रडताना पाहिलं, बहिणीला रडताना पाहिलं, पण बापाला रडताना कुणीच पाहिलं नाही. बाप का रडत नाही ते तुम्हाला माहीत आहे का? कारण बापाला वाटतं की मी जर माझ्या मुलीसमोर रडलो तर माझ्या मुलीला वाईट वाटेल. बापाच्या चेहऱ्यावरची स्माईल मुलीला खुश ठेवण्यासाठी त्या बापाने कमी केली नाही आणि खुशी खुशी तिचं लग्न करतो. लग्नामध्ये सर्वात जास्त परेशान मुलीचा बापच असतो. सर्वांना लक्ष ठेवून, सर्वांचा मानपान राखून, इकडले पाहुणे तिकडले पाहुणे आलेत का, कोण काय करतंय, कुणाला काही कमी आहे का, ह्याची सगळी काळजी एक बापच घेतो. आणि बघता बघता त्या मुलीच्या विदाईची वेळ येते आणि बापाचे डोळे भरून येते. त्या बापाला रडू तर येते, पण तो रडू शकत नाही. किती अवघड आहे ना. एक बाप हसायचं तर लांबच राहिलं, पण तो मोकळ्या मनाने रडू पण शकत नाही. आपल्या डोळ्यातले अश्रू डोळ्यात ठेवून आपल्या मुलीला वाटे लावतो, पाहुण्या रावळ्यांना वाटे लावतो आणि घरात जाऊन एका कोपऱ्यात बसून रडतो. मला एवढंच सांगायचं आहे की एका बापाने आपल्या मुलीला कन्यादान करून कुर्बान केले नसते तर ही संसाराची गाडी कधीच उभी राहिली नसते. आणि अजून एक गोष्ट, हुंडा घेऊ नका आणि मुलीच्या बापावर वाईट येळ आणू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.